निवृत्त कर्मचाऱ्यांच्या डोळ्यात धूळफेक. वीस लाखांची gratuity म्हणजे शुद्ध फसवणूक आहे का? शासन निर्णयातील असा झोल जो तुमचे लाखो रुपये बुडवणार आहे. पेढे वाटण्याआधी हे वास्तव एकदा बघाच. तुम्हाला वाटते तुम्हाला वीस लाख gratuity मिळणार? मग तुमचं मूळ वेतन एक लाख एकवीस हजार आहे का? नसेल तर विसरा वीस लाखांचा आकडा. सरकारने मर्यादा तर वाढवली, पण तुमचा खिसा रिकामाच ठेवलाय. कसं ते या व्हिडिओत पहा. महाराष्ट्र शासनाने दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घेतलेला निर्णय हा केंद्र सरकारच्या धर्तीवर आधारित होता. केंद्राने सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार ग्रॅज्युएटीची मर्यादा वीस लाख केली होती. तीच मागणी राज्यातील कर्मचारी संघटना करत होत्या. अखेर वित्त विभागाने ही मर्यादा चौदा लाखावरून वीस लाख करण्याचा निर्णय घेतला. मात्र यात सर्वात मोठी अट ही तारखेची होती. हा नियम एक सप्टेंबर दोन हजार चोवीस नंतर सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांनाच लागू करण्यात आला. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये दोन गट पडले. जे कर्मचारी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला निवृत्त झाले त्यांना जुन्याच मर्यादेप्रमाणे चौदा लाख रुपये मिळाले, तर एक सप्टेंबरला निवृत्त होणाऱ्यांना वीस लाखांची नवीन मर्यादा लागू झाली. हा एका दिवसाचा फरक अनेक कर्मचाऱ्यांच्या आर्थिक नुकसानीस कारणीभूत ठरला, ज्यातूनच नाराजीचा सूर उमटला. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी, विशेषतः सार्वजनिक बांधकाम विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. त्यांची मुख्य याचिका अशी होती की gratuity ही कर्मचाऱ्याने आयुष्यभर केलेल्या सेवेचे फळ असते. त्यामुळे केवळ एका विशिष्ट तारखेचा आधार घेऊन कर्मचाऱ्यांमध्ये भेदभाव करणे अन्यायकारक आहे. उच्च न्यायालयाने या याचिकेवर सुनावणी घेतली. या सुनावणीनंतर सोशल मीडिया आणि काही न्यूज पोर्टल्सवर अशा बातम्या पसरल्या की न्यायालयाने सर्वांनाच वीस लाख रुपये देण्याचे आदेश दिले आहेत. मात्र न्यायालयाने केवळ राज्य सरकारला या विसंगतीवर विचार करण्यास सांगितले किंवा विशिष्ट याचिकाकर्त्यांच्या संदर्भात निरीक्षणे नोंदवली. याचा अर्थ सरसकट सर्व निवृत्तांना पैसे मिळणार असा नव्हता, पण या चुकीच्या अर्थांमुळे निवृत्त कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या अपेक्षा निर्माण झाल्या. ग्रॅज्युएटीची मर्यादा वीस लाख होणे आणि प्रत्यक्षात वीस लाख रुपये मिळणे यात जमीन अस्मानाचा फरक आहे. मर्यादा म्हणजे सरकार जास्तीत जास्त किती पैसे देऊ शकते याची सीमा. जर एखाद्या कर्मचाऱ्याची गणना पंधरा लाख येत असेल तर त्याला पंधरा लाखच मिळतील. वीस लाख ही रक्कम मिळण्यासाठी कर्मचाऱ्याचे मूळ वेतन आणि एकूण सेवाकाळ या दोन्ही गोष्टी अत्यंत उच्च स्तरावर असाव्या लागतात. ही एक मोठी कायदेशीर आणि गणिती फसवणूक आहे असे म्हणता येईल, कारण सर्वसामान्य कर्मचारी या मर्यादेपर्यंत पोहोचूच शकत नाही. त्यामुळे ज्या निवृत्त कर्मचाऱ्यांना वाटत आहे की त्यांना फरकाची मोठी रक्कम मिळेल, त्यांनी हे लक्षात घेतले पाहिजे की जोपर्यंत तुमची मूळ गणना चौदा लाखांच्या वर जात नाही तोपर्यंत मर्यादा कितीही वाढवली तरी तुमच्या खिशात एकही रुपया जास्त येणार नाही.
महाराष्ट्र नागरी सेवा नियमानुसार gratuity काढण्याचे सूत्र ठरलेले आहे. gratuity बरोबर शेवटचे मूळ वेतन गुणिले एकूण सेवा वर्षे भागिले दोन. या फॉर्म्युल्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यात महागाई भत्ता गृहीत धरला जात नाही. केंद्र सरकारमध्ये मूळ वेतन अधिक महागाई भत्ता यांची बेरीज करून gratuity काढली जाते. मात्र राज्य सरकार केवळ मूळ वेतन विचारात घेते. यामुळे राज्याच्या कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युएटीची रक्कम केंद्राच्या तुलनेत निम्म्याने कमी भरते. जेव्हा तुम्ही एखाद्या संख्येला दोनने भागत असता, तेव्हा ती रक्कम मोठी येण्यासाठी तुमचे मूळ वेतन खूप जास्त असावे लागते. राज्याचा हा फॉर्म्युलाच मुळात कर्मचाऱ्यांसाठी वीस लाखांची मर्यादा गाठण्यात मोठा अडथळा ठरत आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याला वीस लाख रुपये gratuity हवी असेल, तर त्याचे गणित कसे असावे लागेल हे समजून घेणे गरजेचे आहे. राज्याच्या नियमानुसार तेहतीस वर्षे ही कमाल सेवा धरली जाते. जर आपण तेहतीस वर्षे सेवा धरली, तर वीस लाख रुपये मिळण्यासाठी त्या कर्मचाऱ्याचे निवृत्तीच्या वेळचे मूळ वेतन किमान एक लाख एकवीस हजार दोनशे रुपयांच्या वर असावे लागते. आजच्या घडीला प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक किंवा लिपिक वर्गातील कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन निवृत्तीच्या वेळी या आकड्यापर्यंत पोहोचत नाही. केवळ मुख्याध्यापक किंवा वरिष्ठ श्रेणीतील अधिकारीच या पगारापर्यंत पोहोचतात. त्यामुळे सर्वसामान्य कर्मचाऱ्यासाठी वीस लाखांची ही मर्यादा केवळ कागदावरच राहते. प्रत्यक्षात त्यांच्या हातात चौदा लाखांच्या आतलीच रक्कम पडते. या निर्णयाचा आणि उच्च न्यायालयाच्या लढाईचा खरा फायदा केवळ अ आणि ब वर्गातील वरिष्ठ राजपत्रित अधिकाऱ्यांनाच होऊ शकतो. उदाहरणार्थ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता, जिल्हाधिकारी किंवा मंत्रालयातील सचिव दर्जाचे अधिकारी, ज्यांचे मूळ वेतन दीड लाख ते दोन लाखांच्या घरात आहे. या लोकांसाठी चौदा लाखांची मर्यादा ही जाचक होती, कारण त्यांचे कॅल्क्युलेशन वीस ते पंचवीस लाखांच्या वर जात होते. पण मर्यादेमुळे त्यांना फक्त चौदा लाख मिळत होते. आता मर्यादा वीस लाख झाल्यामुळे या वरिष्ठ अधिकाऱ्यांना थेट सहा लाखांचा फायदा होईल. मात्र ज्या शिक्षकाचे किंवा कर्मचाऱ्याचे कॅल्क्युलेशनच मुळात बारा लाख रुपये येते, त्याला मर्यादा चौदा लाखांची असो वा वीस लाखांची, काहीही फरक पडत नाही. केंद्र आणि राज्य सरकारच्या gratuity नियमात महागाई भत्ता हा कळीचा मुद्दा आहे. केंद्र सरकार जेव्हा ग्रॅज्युएटीची गणना करते, तेव्हा ती बेसिक अधिक डीएवर करते. समजा एखाद्या केंद्र कर्मचाऱ्याचा बेसिक पन्नास हजार आहे आणि पन्नास टक्के डीए आहे, तर त्याची गणना पंचाहत्तर हजार रुपयांवर होते. राज्य सरकारमध्ये ती केवळ पन्नास हजारवर होते. केंद्रात डीए गृहीत धरल्यामुळे कर्मचारी लवकर वीस लाखांच्या मर्यादेपर्यंत पोहोचतो. राज्याच्या कर्मचाऱ्याला तिथे पोहोचण्यासाठी केवळ मूळ वेतनावर अवलंबून राहावे लागते, जे जवळजवळ अशक्य आहे. म्हणूनच केंद्र कर्मचाऱ्यांना वीस लाखांची मर्यादा ही वरदान ठरली आहे, तर राज्य कर्मचाऱ्यांसाठी ती केवळ एक गाजर ठरत आहे, कारण फॉर्म्युला बदलल्याशिवाय मर्यादा वाढवण्याला अर्थ नाही. राज्यातील कर्मचारी संघटनांनी केवळ मर्यादा वाढवण्यासाठी आग्रह धरला, हीच मोठी चूक ठरली आहे. जोपर्यंत राज्य सरकार ग्रॅज्युएटीच्या फॉर्म्युल्यामध्ये महागाई भत्ता समाविष्ट करत नाही, तोपर्यंत वीस लाखांची मर्यादा ही केवळ उच्च पदस्थ अधिकाऱ्यांच्या फायद्याची राहील.
सामान्य कर्मचाऱ्याला न्याय मिळवून द्यायचा असेल तर केंद्राप्रमाणे बेसिक अधिक डीए हा फॉर्म्युला राज्याने स्वीकारणे अत्यंत आवश्यक आहे. सध्याची स्थिती अशी आहे की सरकारने मर्यादा वाढवून आपली पाठ थोपटून घेतली आहे, पण प्रत्यक्षात तिजोरीवर त्याचा फारसा भार पडणार नाही, कारण नव्वद टक्के कर्मचारी त्या मर्यादेपर्यंत पोहोचूच शकणार नाहीत. त्यामुळे खरा लढा हा मर्यादा वाढीसाठी नसून फॉर्म्युला बदलासाठी असायला हवा. शेवटी निवृत्त कर्मचाऱ्यांनी हे समजून घेतले पाहिजे की कोर्टाच्या निर्णयामुळे किंवा शासन निर्णयामुळे प्रत्येकाच्या खात्यात लगेच लाखो रुपये जमा होणार नाहीत. तुम्ही स्वतःच्या निवृत्तीच्या वेळचे मूळ वेतनाचे गणित वर दिलेल्या फॉर्म्युलानुसार करून पहा. जर तुमचे गणित चौदा लाखांच्या वर जात असेल तरच तुम्हाला या वाढीव मर्यादेचा फायदा मिळेल. केवळ बातम्या वाचून किंवा अफवांवर विश्वास ठेवून आर्थिक नियोजने करू नका. जोपर्यंत शासन अधिकृतपणे केंद्राप्रमाणे ग्रॅज्युएटीचा फॉर्म्युला बदलत नाही, तोपर्यंत या वीस लाखांच्या निर्णयाचा लाभ सामान्य कर्मचाऱ्याला मिळणे कठीण आहे. वस्तुस्थिती ही आहे की हा निर्णय जेवढा गाजला तेवढा तो प्रत्यक्ष फायदेशीर नाही. शेवटी एवढंच लक्षात ठेवा, निवृत्तीनंतरचा हा पैसा काही कोणाची मेहरबानी नाही, तर तुम्ही आयुष्यभर केलेल्या घामाचं ते दाम आहे. सरकारने मर्यादा चौदा लाखांवरून वीस लाख केली हे ऐकायला नक्कीच चांगलं वाटतं, पण जोपर्यंत राज्याचा ग्रॅज्युएटी फॉर्म्युला केंद्राप्रमाणे बेसिक अधिक डीए असा बदलला जात नाही, तोपर्यंत हा वीस लाखांचा आकडा सामान्य कर्मचाऱ्यासाठी केवळ एक स्वप्नच राहणार आहे. केवळ मर्यादा वाढवून सरकारने आपली पाठ थोपटून घेतली असली तरी प्रत्यक्ष लाभ मात्र मोजक्याच वरिष्ठ अधिकाऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे आता वेळ आली आहे केवळ मर्यादा वाढीवर समाधान न मानता समान फॉर्म्युला आणि समान न्यायासाठी आवाज उठवण्याची. तुम्हाला काय वाटतं? सरकारने हा तांत्रिक पेच सोडवून सामान्य कर्मचाऱ्यांना खरोखर न्याय द्यायला हवा का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आपल्या प्रत्येक निवृत्त आणि नोकरीत असलेल्या सहकार्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून कोणाचीही दिशाभूल होणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.